शिवसेनेचे आमदार आणि माजी मंत्री Tanaji Sawant यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर आगपाखड केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेशिवाय राहू शकत नाही, पाण्यातून मासा बाहेर काढल्यावर कसा तडफडतो तसं राष्ट्रवादीला होतं, अशी जहरी टीका Tanaji Sawant यांनी केली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, Hindutva त्यांनी स्वीकारलं का, Hindutva त्यांना मान्य आहे का, मांडीला मांडी लावून बसतात, युतीची तत्व मान्य असतील तर तुम्ही कशासाठी आमच्यावर त्यांना लादता, असाही संताप तानाजी सावंतांनी व्यक्त केलाय.
बावीसला मी सत्तांतर केल्यानंतर त्या दिवसापासून मी एकमेव आमदार होतो महाराष्ट्रातला बोलणारा युतीतला. ही फार दिवस राहणार नाही, कारण ही राष्ट्रवादीची अवलाद अशी आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातनं मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं होतं आणि वर्षात आलंच ते. आणि त्यावेळेस सुद्धा मी सांगत होतो ही दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, वेगवेगळ्या नाही. ह्याचं प्रत्येक जर तुम्हाला गेल्या दहा दिवसात, गेल्या महिन्याभरात आला असेल, कोणाला पटो ना पटो, जी माझी मतं आहेत ती आहेत. आणि मग एवढा आटास कशासाठी? कुणाचं Hindutva? Hindutva स्वीकारलं का ते? स्वीकारलं का समोरच्याने Hindutva? ज्या पद्धतीने आपल्या मांडीला मांडी लावून बसतात, आपली तत्व, आपली पक्षाची ध्येय धोरण, युतीची ध्येय धोरण त्यांना मान्य आहेत का? मग का आमच्या बोडक्यावर कशासाठी तुम्ही त्यांना आमच्या ह्याच्यावर लादताय? गरज होती का? गरज नसताना तुम्ही घेतलेलं आहे हे आम्हाला.